संगमनेर खुर्द पुणा नाशिक हायवे परिसरात दिवसाढवळ्या एकावेळी दोन ठिकाणी बंद घरांचे कुलूप तोडून धाडसी चोरी. भर दिवसा लोकवस्ती असलेल्या ठिकाणी घरफोडीसारखे प्रकार घडून चोरी झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सविस्तर माहिती अशी की, संगमनेर खुर्द पुणा रोड येथील राजू बाबू लोखंडे, अमोल बाबू लोखंडे हे सहकुटुंब राहुरी येथे नातेवाईकांच्या लग्नाला गेले होते. सोमवार दिनांक 30/6/2025 रोजी दुपारी 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. ही घटना रायतेवाडी फाटा परिसर, खुळेवस्ती, माळीनगर परिसरात लोखंडे वस्ती या ठिकाणी दरम्यान 1000 मीटर अंतरावर एकाच वेळी घडली. राजू लोखंडे, अमोल लोखंडे हे संध्याकाळी ठीक 5 वाजता राहुरी येथून संगमनेर खुर्द येथे आपल्या घरी आल्यानंतर त्यांना आपल्या घरी चोरी झाल्याचे लक्षात राजू लोखंडे व अमोल लोखंडे यांनी संगमनेर शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. संगमनेर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. फिंगरप्रिंट घेणाऱ्या फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहे. Janta thanedar न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.